सोमवार निमित्त शंकराचा प्रसाद. हाका किती मारू रे कैलासनाथा, कुठे गुंतलासी पशुपतीनाथा. हाका किती मारू रे कैलासनाथा, कोठे गुंतलासी पशुपतीनाथा. अनंत जन्माचे रे जोडिले रे पुण्य, म्हणूनच माझ्या मुखी येते शिवनाम. अनंत जन्माचे जोडिले रे पुण्य, म्हणूनच माझ्या मुखी येते शिवनाम. सगुण बुद्धी ठेवा तुझेच देवा रे, माझा प्रसादाचा धाव धाव रे. किती हाका मारू रे कैलासनाथा, कुठे गुंतलासे पशुपतीनाथा. शंभू नाम घेता माझे काळीज फुलते, तुझ्या फणीवर जसा नागेश्वर डोलते. शंभू नाम घेता माझे काळीज फुलते, तुझ्या फणीवर जसा नागेश्वर डोलते. तुझ्या फणाचे वर्णन कसे करू देवा, तुझ्या फणाचे वर्णन कसे करू देवा. माझा प्रसादाचा धाव धाव रे. हाका किती मारू रे कैलासनाथा, कोठे गुंतलासी पशुपतीनाथा. तुझे गुण गाण्यासाठी मला बळी दे रे. नरहरी सोनार म्हणे प्रसादाला पाव रे, माझ्या प्रसादाला धाव धाव रे. हाका किती मारू रे कैलासनाथा, कुठे गुंतलासी पशुपतीनाथा. अनंत जन्माचे जोडिले रे पुण्य, म्हणूनच माझ्या मुखी येते शिवनाम. हाका किती मारू रे कैलासनाथा, कुठे गुंतलासी पशुपतीनाथा. शंकर पार्वती पते हर हर महादेव. श्री शंकर भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.